विधानसभेचा पराभवानंतर शरद पवारांनी आपले दौरे सुरूच ठेवले आहेत. आज ते कराड दौऱ्यावर आले असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. सध्या या दोघांची कमराबंद चर्चा सुरू आहे. कराड दक्षिण मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा देखील पराभव झाला आहे. त्यामुळे या बैठकीत कराड दक्षिण आणि कराड उत्तर मतदारसंघ त्याचबरोबर राज्यातील महाविकास आघाडीचा पराभवावर चर्चा सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल आम्हाला?
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.